काचेच्या बॉटल्सचे व्यापारी अरुण वोरा यांचे अपहरण हे एक कोटींच्या खंडणीसाठी झाल्याची माहिती पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांनी दिली. चारजिन परिसरातून सोमवारी रात्री अपहरण झालेले व्यावसायिक अरुण कुमार वोरा अखेर दोन दिवसाच्या कालावधीनंतर बुधवारी रात्री एक वाजताच्या सुमारास घरी सुखरूप पोहोचले. यामुळे त्यांच्या कुटुंबियांसह पोलीस यंत्रणेनं सुटकेचा निश्वास सोडला आहे. अरुण वोरा रात्रीतून ऑटोने आले घरी. एक कोटीच्या खंडणीसाठी झाले वोरांचे अपहरण. पाच आरोपी अटकेत. रात्री वोरा आले ऑटोतून घरी. रामदासपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दगडी पुलानजीकच्या चारजिन परिसरातील व्यावसायिक अरुण कुमार वोरा यांचे तेरा मे रोजी रात्री दहा वाजताच्या सुमारास अपहरण करण्यात आले होते. त्यांचे अपहरण होऊन दोन दिवसाचा कालावधी झाला होता. जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांच्या निर्देशानुसार रामदासपेठ पोलिसांनी अपहृत वोरा यांची माहिती देणाऱ्यास पंचवीस हजाराचे इनाम जाहीर केले होते. अपहृत व्यावसायिक अरुणकुमार वोरा यांचा तातडीने शोध घेण्याची मागणी सर्वपक्षीय नेत्यांनी केली होती. शहरातील प्रतिष्ठित व्यावसायिकाचे अपहरण भीती व दहशतीचे वातावरण निर्माण झाल्यामुळे इतर व्यावसायिकांमध्ये चांगली चर्चा होती. व्यावसायिक वोरा यांच्या अपहरण प्रकरणामुळे शहरात निर्भयपणे व्यापार आणि व्यवसायात भीती निर्माण झाली होती.
पोलीस स्टेशन रामदास पेठच्या हद्दीत तेरा तारीखला अ, रात्रीच्या वेळी बिझनेसमॅन श्री अरुण वोरा याची किडनॅपिंग झाली होती. या किडनॅपिंगमध्ये पुढच्या तपासासाठी S D P O city, P I L C B तसेच पी एस ओ रामदास पेठ याची वेगळी वेगळी टीमने कारवाई अ, साठी आदेशित केले होते. काल रात्री ते बिझनेसमॅन अ, यांना सोडण्यात आला आणि त्यामध्ये P I L C B त्याची टीमने अ, पुढचा तपास करून अद्यापर्यंत पाच आरोपी त्यांना अटक करण्यात आलेले आहे आणि अ, गुन्ह्यामध्ये वापरलेली व्हाईट कलरची गाडी तसेच दोन पिस्टल आणि आणखी एक बाईक हे जप्त करण्यात आलेली आहे. यामध्ये पुढचा तपास सुरू आहे. प्रथमदर्शनीय हे गुन्ह्यामध्ये एक्स्टॉर्शनसाठी किडनॅपिंग केली आहे असं दिसून येत आहे. अ, यामध्ये आतापर्यंत तपासामध्ये एक कोटीची मागणी ते अ, करणार होते, परंतु अ, असा कोणताही संपर्क फॅमिलीसोबत करण्यात आला नाही असा आतापर्यंत निष्पन्न झालेला आहे.
पोलिसांनी पाच आरोपींना अटक केली आहे. वाहन, देशी पिस्टल व इतर साहित्य असा एकूण तीन लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. वोरा यांना कान्हेरी सराफ येथे एका घरात कोंडून ठेवले होते. अपहरण करणाऱ्या आरोपीनेच त्यांना धमकी देऊन ऑटोमध्ये बसवून घराकडे पाठविले.
आरोपींमध्ये मिथुन उर्फ मोंटी सुधाकर इंगळे, राहणार जुना आळशी प्लॉटचे बाजूला, चिवचिव बाजार, अकोला; किशोर पुंजाजी दाभाडे, राहणार ग्राम कळंबेश्वर, तालुका जिल्हा अकोला; फिरोज खान युसुफ खान, राहणार जुना आळशी प्लॉटचे बाजूला, अकोला; शरद पुंजाजी दाभाडे, राहणार ग्राम कळंबेश्वर, तालुका जिल्हा अकोला; आशिष अरविंद घणबहादूर, राहणार बोरगाव मंजू; राजा सरफराज खान, राहणार कान्हेरी सरप; चंदू इंगळे, राहणार खदान, अकोला यांचा समावेश असून त्यापैकी पाच लोकांना अटक केली आहे. तर या प्रकरणात वोरा परिवाराने सुटकेचा निश्वास सोडला आहे.